नमस्कार मित्रांनो, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी राज्य सरकारने मान्य केल्यामुळे ओबीसी समाजातील काही नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत सरकारचा हा निर्णय ओबीसींवर अन्याय करणारा असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे राज्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच आता भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आरक्षणासंदर्भात मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान ब्राह्मण समाजाला आरक्षण नाही यासाठी मी परमेश्वराचे सर्वात मोठे उपकार मानतो. एखादा माणूस त्याच्या जातीमुळे नव्हे तर कर्तृत्वामुळे आणि गुणांमुळे मोठा होतो, असं यावेळी गडकरी म्हणाले. ते नागपुरातील हलवा महासंघाच्या कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमात बोलताना नितीन गडकरी म्हणाले, मी ब्राह्मण जातीचा आहे आणि आमच्यावर परमेश्वराने सर्वात जास्त काय उपकार केले असतील तर ते म्हणजे आम्हाला आरक्षण नाही. महाराष्ट्रात बामणांना फार महत्त्व नाही, पण उत्तर प्रदेश, बिहारमध्ये त्यांना खूप महत्त्व आहे. इकडे मराठा जातीचे महत्त्व आहे, तसं तिकडे ब्राह्मण समाजाचे महत्त्व आहे. तेथील लोकांना मी म्हणालो, मी जातपात मानत नाही. कोणताही माणूस जात, धर्म आणि पंथामुळे मोठा होत नाही, तर तो त्याच्या गुणांमुळे मोठा होतो. समाजात ज्यांची मुलं चांगली शिकली आहेत त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवावं आणि समाजाच्या आर्थिक प्रगतीसाठी तरुणांना दिशा द्यावी, असं यावेळी नितीन गडकरी म्हणाले. नितीन गडकरी यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.